अध्यक्ष माझे मित्र सचिन भाऊ कोते, तिन्ही पक्षाचे तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष, सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ मंडळी, तरुण मित्र, मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो, आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. येत्या 10 तारखेपासून नगरपालिका उमेदवारीसाठी अर्ज ऑनलाईन भरण्याची मुदत इलेक्शन कमिशननं जाहीर केलेली आहे. 10 ते 17 पर्यंत आपल्याला ऑनलाईन पद्धतीनं, नंतर एखाद दोन दिवस शेवटी कदाचित ते हार्ड कॉपी ऑफिसमध्ये स्वीकारण्याची परवानगी देतील. 17 पर्यंत आपल्याला अर्ज भरायचे. 18 तारखेला छाननी आहे. ज्या उमेदवारांचे समजा अपील झालं तर त्यांच्यासाठी 25 आणि ज्यांचं काहीच अडचण नाही त्यांच्याकरता 21 नोव्हेंबर ही माघारीची तारीख. 2 डिसेंबरला मतदान आहे आणि 3 तारखेला काउंटिंग आहे. आज प्रामुख्यानं महाविकास आघाडी म्हणून इथल्या सर्व पदाधिकाऱ्यांशी, प्रमुखांशी या ठिकाणी आमदार थोरात साहेब आणि आपले खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेब आणि सर्व पदाधिकारी आपल्या भावना ऐकून घेणार आहेत. विशेषतः शिर्डी, राहता या दोन्ही नगरपालिकेच्या संदर्भामध्ये या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहात. शिर्डीमध्ये अनुसूचित जाती आणि राहत्यामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग करता नगराध्यक्षपद राखीव आहे. वातावरण चांगलं आहे. गेल्या वर्षभरापूर्वी जे सरकार राज्यामध्ये आलं ते कशा मतचोरीच्या माध्यमातून राज्यामध्ये आलं या संदर्भामध्ये आमचे नेते राहुलजी गांधी हे सातत्यानं मीडियामध्ये, पत्रकार परिषदेमध्ये पुराव्यानिशी त्या ठिकाणी दाखवत आहेत. पहिलं ऑपरेशन तर आपल्या प्रभावतीताई घोगरेंनीच निवडणुकीच्या काळात केलं होतं. लोणीमध्ये 7,500 मतं एका हॉस्टेलची. मुळात नियम असा आहे की 15 वर्षापेक्षा रहिवास एका जागी असल्याशिवाय आपल्याला नाव नोंदता येत नाही. परंतु कॉलेजमध्ये असलेली मुलं 10वीची, 11वीची, 12वीची, इंजिनिअरिंगची, मेडिकलची या मुलांची नावं स्वतः राहुलजींनी सुद्धा त्यांच्या पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये या विधानसभा मतदारसंघातल्या या संदर्भामध्ये मांडणी केलेली होती.
पत्रकार परिषद निवडणूक कमिशनची आपल्या निवडणूक आयोगाची झाली. साहेब, मला हसायला आलं की तुम्ही लोकांनी सर्व राज्यातल्या महत्त्वाच्या तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी मागणी केली की दुबार नोंदवलेली जी नावं आहेत, बोगस जी नावं आहेत ती कमी झाली पाहिजे, यादी ही क्लिअर असली पाहिजे. ते खुशाल ते वाघमारे नावाचे निवडणूक आयोग सांगतात की आम्ही स्टार केले म्हटले आणि आम्ही आता मतदान केंद्रावरती त्या ठिकाणी त्याच्याकडनं लेखी घेणार आहोत की आम्ही दुसरीकडे मतदान करणार नाही. अरे बाबा, तुला कळेल कसं का त्यांनी तिकडे मतदान केलं की नाही केलं? आणि उद्या व्हेरिफिकेशन कसं होणार? निवडणूक लिटिगेशन होतं नंतर ते 5-5 वर्ष त्या केसेस चालतात हायकोर्टामध्ये, त्याच्यात निकाल लागत नाही. म्हणजे एवढी चेष्टा लोकशाहीची. काल सुद्धा राहुलजींनी ते जे काही मॉडेल आहे त्या मॉडेलनं 22 वेळा मतदान केलं हरियाणामध्ये, प्रूफ दाखवले आणि उत्तर कोण देत आहे? केंद्रातले मंत्री. अरे तुम्ही काय प्रवक्ते का आयोगाचे? आयोग देईल ना उत्तर, तुम्ही उत्तर द्यायचं कारण काय? याचा अर्थ तुम्ही या सगळ्या चुका केलेल्या आहेत, तुम्ही मॅन्डेट चोरलेला आहे, मत चोरी केलेली आहे, म्हणून तुम्ही हे सगळे प्रकार करताय. तुमच्या या दोन्ही नगरपालिकेमध्ये आम्हाला थोडी सवय आहे, आम्ही जाता येता माहिती घेत राहतो पाहुणा रावळ्याकडं, मित्रमंडळींकडं. शिर्डीमध्ये काय भानगड होती, शाप दिला तुम्हाला का? म्हटले मी पाहिजे एकही लायकीचा माणूस नाही का इथं? आपण आपल्या सहकाऱ्यांना तोंडावर म्हणायचं तुम्ही लायकीचे नाही. ते एक बोर्ड वाचला होता मी, शाळा सुटली पाटी फुटली, आई मला दादानं मारलं. मी त्यांना म्हटलं एक पुढं वाक्य लिहायला पाहिजे होतं, मी तुझ्या बापाचं काय खाल्लं. अरे जी माणसं मनापासून आपल्याबरोबर काम करतात, स्वतःच्या प्रपंचाची होळी करतात, रात्रंदिवस तुम्हाला दादा म्हणतात, साहेब म्हणतात, नामदार म्हणतात आणि तुम्ही त्यांच्या भवितव्याची चेष्टा करता, हा कोणता प्रकार आहे? आमच्याकडे आले, आम्ही गजनी खासदार म्हणतो त्यांना, आणि आमच्याकडे त्यांनी भाषण केलं की श्रीरामपूरची नगरपालिका माझ्या ताब्यामध्ये द्या, एका वर्षात मी गुंडगिरीचा नायनाट करतो. दादा, तुझे पप्पाच तिथं राज्य या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, आता विसरला असशील, तू गजनी आहे, तुझा बाप गेला 3.5 3.75 वर्ष या जिल्ह्याचे पालकमंत्री, जे गुंड महाविकास आघाडीच्या काळात तडीपार केले होते साहेब, तुम्ही मंत्री असताना पहिली ऑर्डर निघाली त्यांच्या तडीपारी रद्द. आमच्याकडं ते मंत्री झाल्यावर सत्कार करायला माणसं कोण होती? ज्यांच्या तडीपारी रद्द झाल्या. ते JCB, ते पॉकलंड, ते मोठे मोठे हार साहेब मकडू मकडू घालत होते. आणि पोरग सांगतं का एका वर्षात गुंडगिरी संपवणार. आता दुसरी एक आम्हाला दुसऱ्या दिवशी कर्डिले साहेबांच्या दारावरती दादा भेटायला गेला आणि तिथं कोणाच्या गळ्यात पडला त्याची एक क्लिप आली, ती किमान 10 लाख लोकांनी पाहिली, 10 लाख लोकांनी. म्हणजे काय चाललंय? तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे की शिर्डीकरांना राहत्याकरांना आम्ही श्रीरामपूरमध्ये सुरू केले हॅशटॅग स्वाभिमानी श्रीरामपूर. आम्ही स्वाभिमानी आहोत. कोणी आमच्या स्वाभिमानाशी खेळणार असेल, आम्हाला कोणी लाचार करणार असेल, आम्हाला कोणी दावणीला बांधणार असेल, आम्हाला कोणी गुलाम करणार असेल, आम्हाला मान्य नाही. आम्ही आमची चटणी भाकरी खाऊ, आम्ही उपाशी राहू, पण आम्ही सन्मानानं राहू. आम्ही कोणाचे टोंगणे आणि कोणाचं उन्हा दुना ऐकणार नाही. आपण आपलं कष्टाचं खातो. काय कारण आहे? सामाजिक राजकीय जीवनात कोणी पदासाठी सेवेचं साधन मिळवण्यासाठी येत असेल आणि त्यांना तुम्ही लाचार म्हणून वागणूक देणार असाल तर ती वागणूक आम्हाला मान्य नाही आहे. म्हणून आम्ही सुरू केलं हॅशटॅग स्वाभिमानी श्रीरामपूर. तुम्हाला सुद्धा आता गरज आहे. शिर्डी आणि राहत्याच्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना, मित्रांना विनंती आहे, तुम्ही सुद्धा आता स्वाभिमानासाठी लढा. मोठ्या प्रमाणात अस्वस्थता आहे. बेड कोणी फोडायचं एवढाच फक्त प्रश्न आहे. ठसठसतंय, ठसठसतंय, सतत अपमान. अहो, जोपर्यंत विधानसभेची निवडणूक व्हायची होती तोपर्यंत तुम्ही एवढं लांबून चांगूनपणा केला, काय काय नाही केलं. घड्याळा वाटली, स्मार्टफोन वाटले, तुम्ही यात्रा घडवल्या, याचे पाय धरले, त्याचे पाय धरले आणि नंतर तुम्ही एकेकाचे बेत पाहायला सुरू केलं. अहो, या रस्त्यानं आज अशी अवस्था आहे, श्रीरामपूर ते आपला नगर ते मनमाड रोड, अनेक लोक मृत्युमुखी पडतात. एवढ्या वर्ष केंद्रात आणि राज्यात सरकार आहे, काय रस्ता होत नाही हो? काय अडचण आहे? का सगळं ताब्यात पाहिजे? साहेबांनी काका आम्ही सगळे विश्वस्त मंडळात होतो, चांगलं काम सुरू झालं होतं. आम्ही गावातल्या लोकांना, साई भक्तांना विश्वासात घेत होतो. गावासाठी म्हणून विश्व त्या ठिकाणी संस्थांमधून काय करता येईल. अहो, साधे डॉक्टर भरले जात नव्हते. डॉक्टर काका 44 डॉक्टर आपण भरले, त्यांना इन्सेंटिव्ह महेंद्र दादा दिला जात नव्हता. कोणता विचार आहे हा? अरे, हजारो रुग्ण त्या ठिकाणी उपचारासाठी येतात आणि तुम्ही चांगले डॉक्टर खदळून लावता. हा काय विचार आहे? हा काय प्रकार आहे? कोणालाच काम करू द्यायचं नाही, कोणाचंच चांगलं पाहायचं नाही, कोणाचंच चांगलं चालू द्यायचं नाही. दुसऱ्याचं चांगलं चालू न देण्याची प्रवृत्ती तुमच्याकडे फोफावलेली. तेव्हा माझी तुम्हाला विनंती, या नगरपालिकेच्या निमित्तानं ही साधनं आहेत. नगरपालिका ही कोणाला मोठेपणा देण्यासाठी नाही आहे. मागच्या 3.75 वर्ष नगरपालिकेच्या निवडणुका न झालेल्या होत आले. डिसेंबरमध्ये आता 4 वर्ष होते. सीओनच्या माध्यमातून कोणी कारभार पाहिला याची माहिती घ्या, कोण ठेकेदारांच्या मागं पळत होतं माहिती घ्या, कोणी टेंडर वाटले माहिती घ्या, कोणी उद्योग केले माहिती घ्या. तुम्हाला समजेल याच्या मागं कोण आहे. आणि म्हणून आता तयारी करा. लोकांमध्ये परिवर्तन करण्याची इच्छा आहे, परंतु पाय रोवून भक्कमपणे आपण उभा राहण्याची आणि एकत्र राहण्याची गरज आहे. या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून जर तुम्ही सर्वांनी एकत्र प्रयत्न केले तर शिर्डी आणि राहता दोन्ही ठिकाणी नगरपालिका महाविकास आघाडीच्या ताब्यात आल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती. अरे एकदा लढावं लागेल, एकदा लढावं लागेल, एकदा स्वाभिमानासाठी, नाही तर पिढ्या माफ करणार नाही. उद्या तुम्ही पुढच्या पिढ्यांना सुद्धा गुलाम करताल, पुढच्या पिढ्यांना सुद्धा त्यांच्या दारातले कुत्रे करताल. याच्याकरता माझी तुम्हाला विनंती आहे, आपल्याला लढावं लागेल. वातावरण चांगलं आहे, एकत्र बसा. कोणाला थांबावं लागलं तर मागं थांबवा. आमच्याकडे आम्ही काल गेल्या अनेक दिवसापासून एक्सरसाइज करतोय. आमच्याकडे आमची मोठी मोठी माणसं थांबायला तयार आहेत. ते म्हणतात नाही, आपल्याला हे आलेलं आक्रमण थांबवायचं, आपल्याला हे मान. अहो साहेब, आमच्याकडे एवढा वाईट प्रकार झाला, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा शिवाजी चौकात व्हावा म्हणून आमच्या लोकांची अपेक्षा होती. आमच्या मुस्लिम बांधवांनी परवानगी दिली. एवढंच नाही तर मुस्लिम म्हटले आम्ही 25 लाख रुपये निधी देतो. निवडणुकीच्या आधी विधानसभेच्या जे सरला बेटाचे मठाधिपती आहे, तुमचं आमचं सगळ्यांचं श्रद्धास्थान आहे, त्यांच्या हस्ते भूमिपूजन झालं, शासकीय कार्यक्रम झाला. थोतांड होतं का ते? मतांसाठी केलेलं थोतांड होतं. त्याच्यानंतर जागा बदलली. आता लोकार्पण करायचं होतं, शासकीय पत्रिका नाही. मी सीओंना फोन केला, मी प्रांताधिकाऱ्यांना फोन केला, मी म्हटलं हा पैसा शासनाचाच आहे ना का कोणाचा खाजगी आहे? नाही म्हटले शासनाचा आहे. 1.25 कोटी खर्च झाला. म्हटलं का हो तुम्ही शासकीय पत्रिका का नाही केली? ते म्हटले पालकमंत्री महोदयांचं पत्र पाठवलं. म्हटलं पत्र ही शासकीय पत्रिका होऊ शकत नाही. राम शिंदेचं नाव यायला पाहिजे, खासदार भाऊसाहेब वाकचौरेंचं नाव यायला पाहिजे, हेमंत ओगलेंचं नाव यायला पाहिजे, विधान परिषदेच्या आमदारांचे नाव यायला पाहिजे. का नावं नाहीत? गजनी खासदारचं नाव काय संबंध? कोणता संविधानिक पद आहे?
काय प्रकार आहे? आणि बोलायचं नाही, कोणीच बोलायचं नाही, ही कोणती दादागिरी? अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे अधिकार तुम्हाला दिले, घटनेने जे अधिकार दिले, हे संविधानिक पदावर बसलेली माणसं आहेत. मग मला कधी कधी शंका येते, हे राखीव आमदार आहेत म्हणून का, राखीव खासदार आहे म्हणून तुम्ही चेष्टा करता त्यांच्या पदांच्या? का पत्रिका नाही? मी बातमी दिली तर म्हटले सचिन गुजरला ही काँग्रेसची पिल्लावळ आहे म्हटले, याला दुःख वाटलं पुतळा झाला. अरे काय माणसं तुम्ही. तेव्हा या सगळ्या गोष्टीचा विचार करा. ही अतिशय मोठी दादागिरी या ठिकाणी सुरू आहे जिल्ह्यामध्ये आणि ती मोडून काढण्याची संधी आहे. राहत्यामध्ये आणि शिर्डीमध्ये साहेब जो काही निर्णय घेतील, महाविकास आघाडीचे सर्व राज्यातले नेते आणि जिल्ह्यातले नेत्यांनी जो निर्णय घेतील तो आपण सर्वांनी मान्य करावा, चांगली लढाई करावा, यश निश्चितपणे आपल्याला आहे. मध्ये एवढी मोठी कथा झाली, कोणीतरी महाराज आले बाबाच्या दर्शनाला, मिरवणूक समोरून गेली हो, मिरवणूक समोरून गेली. अरे हे कोणतं हिंदुत्व आहे? हे कोणतं हिंदुत्व आहे? कोणी विचारणार आहात की नाही? काय चाललं याचा विचार करा. एवढीच या निमित्तानं आपल्याला विनंती करतो. प्रमुख सर्व उपस्थित आहे, तुमच्या प्रत्येकामध्ये एवढी ताकद आहे की आपण परिवर्तन घडू शकतो आणि म्हणून या येत्या येणाऱ्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडी म्हणून सज्ज राहा आणि चांगल्या प्रकारचं यश मिळवा अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. साईचरणी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द संपवतो.